इकडे सरकारनं हा मोठा निर्णय घेतल्यानंतर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी लगेचच माध्यमांसमोर येत सरकारवर टीका केली. मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरल्याची टीका उद्धव ठाकरेंनी केली. तसंच मराठी माणूस एकत्र येऊ नये म्हणून जीआर रद्द केल्याचा घणाघात देखील उद्धव ठाकरेंनी सरकारवर केलाय.
एकूणच आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा सक्तीच्या विरुद्ध आंदोलन झालं आणि मला अभिमान आहे की मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरलेली आहे. मराठी माणूस एकवटला तर मराठी माणसाची शक्ती ही सरकारच्या सक्तीला हरवून देते, देऊ शकते, हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. आज हे आंदोलन केल्यानंतर आता मराठी माणूस एकत्र होऊ नये, कारण पाच तारखेला जो मोर्चा आम्ही ठरवला तो मोर्चा होऊ नये म्हणजे मराठी माणूस एकत्र येताच कामा नये. एक तर तो फोडण्याचा प्रयत्न करायचा, तो फोडण्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्यानंतर आता तो एकत्र येऊ नये म्हणून जीआर रद्द केला. मग आता हा जीआर रद्द केला, कोणी जीआर काढला होता? ह्या लोकांचं म्हणजे पूर्वी मध्ये एक तो पिक्चर आला होता ना, हरिश्चंद्राची फॅक्टरी, तशी भाजप म्हणजे खोट्याची फॅक्टरी झालेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.